नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत जळगाव, रावेर आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या मतदानाच्या टक्केवारी संदर्भातली एक महत्त्वाची बातमी. जळगाव, रावेर आणि नंदुरबार या तीनही ठिकाणी आज मतदान केंद्रांवर मतदारांनी मोठी गर्दी करून लोकसभेच्या या महासंग्राममध्ये मतदानाचा हक्क बजावण्यासाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवलेला आहे. जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आज सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर मोठ्या रांगा लावल्या होत्या. यामुळे जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी मतदानाचा टक्का वाढण्यासाठी केलेल्या परिश्रमाचं फलित आज प्रत्यक्ष मतदान केंद्रांवर बघायला मिळालं. सकाळपासूनच लागलेल्या या मोठमोठ्या लाईनी दर्शवताना दिसत आहेत की आजची मतदानाची टक्केवारी ही चांगल्या प्रमाणे समोर येण्याची शक्यता आहे. सायंकाळी 6 वाजेपर्यंतचं मतदानाची टक्केवारी अद्यापही प्रशासनाकडून उपलब्ध न झाल्याने फायनल आकडेवारी जी आहे ती आम्ही दर्शकांपर्यंत पोहोचवू शकत नसलो तरी आज जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची जी टक्केवारी आहे ती साधारणतः 55 ते 58% इतकी होण्याची शक्यता आहे. तर नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदारांनी मतदानाचा हक्क गाजवून या ठिकाणी 63 ते 68% मतदान होण्याची चिन्ह दिसून येत असल्याने आज या मतदानाच्या पर्वाला पूर्णविराम मिळालेला आहे. मतदानाच्या रिंगणामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीकडून श्रीमती स्मिता वाघ तर शिवसेना उबाठा गटाकडून करण बाळासाहेब पवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर दुसरीकडे रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीमती रक्षा खडसे भारतीय जनता पार्टीकडून तर शरद पवार गटाकडून राष्ट्रवादीचे श्रीराम पाटील आपलं नशीब आजमावणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून डॉक्टर हीना गावित तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी आपलं नशीब आजमावणार आहेत. या सहाच्या सहा उमेदवारांचं भवितव्य आज मतदान पेट्यांमध्ये बंद झालेलं असून येणाऱ्या 4 तारखेला नेमका कौल कोणाला मिळतो हे स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.